काय पादुरी पादुरी
तुझ्या आईचा किडा. माधुरी.
पिक्चर मधली माधुरी.
हम्म.
<laughs> वा वा.
ए क्या बोलती तू?
मी
ए मेरे अंगने में क्या
आई शपथ गाणं चांगली येते. आपला घराणा त्यातच होता ना. भूक भूक लागले, भूक लागले. काय साहेब, एक काम करा, ह्या जनतेला भीक मागतो आणि तुमच्या पोटाचा उदरनिर्वाह करतो. काळजी करू नका. भीक मागतो, भीक भीक. कोण रुपया कोण दोन रुपये घेतो, त्याचा वडापाव आणतो आणि तुम्हाला चालतो. काळजी करू नका. लक्ष्मीच का तुम्ही? आता अवलाद काय करते कोणा यांना सांगितलंय मी, रुपये दोन रुपये देतो, वडापाव देतो तुम्हाला. <laughs> आता ह्याला येडी तर कसं म्हणायचं? चांगलं पायथ्याशिवाय हालत नाही. <laughs>
भूक लागलं भूक.
खावा खावा खावा. हे नाका नाक तुटली ना. हो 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 खा खावा.
मेरे अंगने में
ती तेवढं ध्यानात आहे ना बघा.
पाटील येतो म्हणलेलं पण काय अजून आलेलं नाही. जरा वाट बघते त्यांची.
अ पाहुणं, अहो कोण तुम्ही? इथं काय येऊन बघायला लागलाय?
चंद्रा, तुम्हाला ओळखलं नाही चंद्रा?
कोण तुम्ही?
अगे मी शंकरराव पाटील चंद्रा.
कोण शंकर?
शंकर म्हणजे लगेच तू विसरली चंद्रा.
कोण शंकर?
त्या लाल काटक्यासाठी मी तुला पाच लाख रुपये दिले चंद्रा. त्या लाल काटक्यासाठी पाच पाच लाख रुपये दिले. त्याच्यानंतर तू म्हणाली की इस्टेटीची कागदपत्र आणून द्या. इस्टेटीची कागदपत्र आणून दिली. त्याच्यानंतर तू म्हणली लाल काटक्यासाठी मंगळसूत्र पाहिजे. मग दागिने आणून दिले, दागिने आणून दिले, पण ते लाल काटक मला काही मिळालं नाही. पण होतं नव्हतं ते सगळं संपून गेलं. त्या मदिरेचाही नाद तूच लावलास चंद्रा. मला जास्त काही नको ग, माझं डोकं खूप दुखतंय चंद्रा. मला फक्त एक कपभर मदिरा दे, माझा जीव शांत होईल चंद्रा, शांत होईल.
कुठली द्यायची तुम्हाला दारू? आणि कुठला शंकर? असं शंकर किती येतात आणि किती जात्यात, प्रत्येकावर ध्यान ठेवत बसायचंय का आम्ही? पैसे आहेत का तुमच्याकडं?
पैसे पैसे नाहीत माझ्याकडे, होतं नव्हतं ते सगळं तुला देऊन टाकलंय चंद्रा मी.
पैसे असलं तर दारू, पैसे असलं तर तुमचा तो कंडका, नाहीतर इथं थांबायचं सुद्धा नाही, वाटला लागायचं.
चंद्रा कप्पर दारू दे नुसतीच कप्पर, माझा आत्मा शांत होईल चंद्रा, आत्मा शांत होईल माझा.
कब्बर काय, एक थेंब सुद्धा मिळायचं नाही. पैसे असलं तर सगळं काही चालतंय, नाहीतर जगात ना तुमची किंमत शून्य आहे, शून्य. आता इथं आमच्यापाशी थांबायचं नाही, चला चालायला लागायचं ना.
वा परमेश्वरा वा, काय तुझी लीला आगाध आहे परमेश्वरा, लीला आगाध आहे. बाप दाद्यांनी कमवून ठेवलेली इस्टेट, पैसा अडका आणि स्वतःच्या असणाऱ्या बायकोच्या गळ्यातील दागिने, सौभाग्याचं लेणं असणार मंगळसूत्र सुद्धा मी काढून हिच्या नावावरती केलं. पण चंद्रा आज एका कपाची दारूची मागणी केली तर नाही म्हणते. पैसा असेल तर दारू मिळेल, पैसा असेल तर लावणी होईल. नाही जात तुम्ही.
थांबा पाटील.
चंद्रा तुम्हाला थांबा म्हणाली?
हो.
मला तो दारू देणार, माझ्यासाठी लावणी म्हणणार?
अजिबात नाही.
नाही? मग मला कशासाठी थांबा म्हणालीस?
माझं काम आहे तुमच्याकडे.
कोणतं काम आहे?
तुमच्या पैशावर माझा अधिकार, तुमच्या इस्टेटीवर माझा अधिकार, पण एक अशी वस्तू आहे माझ्याकडं, तिच्यावर माझा सुद्धा अधिकार नाही.
अशी कोणती वस्तू आहे?
ही आहे ती वस्तू. हे तुमच्या बायकोचं मंगळसूत्र, ह्याच्यावर माझा अधिकार नाही.
लक्ष्मी,
हे जिचं आहे तिच्या गळ्यात जाऊन घाला ते.
लक्ष्मी,
तुम्ही आता जाऊ शकता.
मी फार चुकले ग लक्ष्मी. कुठे आहे माझी लक्ष्मी? काय करते माझी लक्ष्मी? थोडं इकडे तिकडे शोधाशोध करतो. इथं कोणतरी दिसते, कोणतरी बाई माणूसच आहे. माझ्या कोण ओळखीचा आहे का बघतो, माझ्या लक्ष्मीचा पत्ता कुठं लागतोय का बघतो. त्या बाई माणसाला विचारतो, माझ्या लक्ष्मीला पाहिलं का म्हणून. लक्ष्मी, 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 लक्ष्मी,
कोण तू?
कोण? अगं दुसरा तिसरा कोण नसून मी तुझा नवरा शंकर.
माझा धनी मला सोडून गेला.
नाही कुठे गेला? तुझ्यासाठी मी इकडे आलोय लक्ष्मी, तुला शोधत शोधत इकडे आलोय लक्ष्मी. तुझ माझी लक्ष्मी आहेस
मी नाही लक्ष्मी.
म्हणजे तुला कळणार नाही लक्ष्मी, पण एक वस्तू दाखवतो.